नमस्कार. मराठी कलाविश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. कारण अनेक चित्रपटात महत्त्वपूर्ण भूमिका साकारणाऱ्या एका सुप्रसिद्ध ज्येष्ठ मराठी अभिनेत्रीने या जगाचा निरोप घेतला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती ज्येष्ठ मराठी अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, गाढवाचं लग्न या वननाट्यातून प्रसिद्धी झोतात आलेल्या लोककलावंत प्रभा शिवणेकर यांचं दुःखद निधन झालं आहे. वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. उपचार घेत असतानाच त्यांची प्राणज्योत मालवली आहे. मुळशी तालुक्यातील त्यांच्या जन्मगावी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. हरिभाऊ वडगावकर लिखित गाढवाचं लग्न या वननाट्यात त्यांनी गंगीची भूमिका साकारली होती. त्यांच्या या भूमिकेमुळे त्यांना विशेष लोकप्रियता मिळाली. तसेच या नाटकाला भारतीय केंद्र शासनाचा राष्ट्रपती पुरस्कार देखील मिळाला होता. एकोणीसशे पन्नास ते ऐंशीच्या दशकात हे वननाट्य तुफान लोकप्रिय झालं होतं. तब्बल शंभरहून अधिक भूमिका साकारणाऱ्या prabha shivnekar नाटकाच्या प्रयोगानिमित्त राज्यभर फिरायच्या. त्यांच्या अशा मृत्यूने त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे.